छत्रपती संभाजीनगर येथील शासकीय रुग्णालयातील निवासी डॉक्टर संघटनेच्या बेमुदत संपाचा आज दुसरा दिवस असून मागण्या मान्य होईपर्यंत संप सुरूच राहणार असल्याची भूमिका संघटनेने घेतली आहे. यामुळे रुग्णालयातील रुग्ण सेवेवर परिणाम होतोय.
कोलकाता येथे एका डॉक्टर तरुणीवर झालेल्या बलात्काराच्या निषेधार्थ हे काम बंद आंदोलन सुरू आहे. यावेळी डॉक्टरांनी जोरदार घोषणाबाजी करत निषेध व्यक्त केलाय. या आंदोलनात एकूण 532 डॉक्टर सहभागी झाले असून अत्यावश्यक सेवा सुरू असली तरी सर्वसामान्य रुग्णांच्या सेवेवर परिणाम होतोय. जी घटना घडली तशीच घटना पुन्हा घडू नये यासाठी प्रत्येक शासकीय रुग्णालयात योग्य ती सुरक्षा पुरवण्यात यावी अशी मागणी देखील या डॉक्टरांकडून करण्यात येत आहे.
प्रमुख भाग आरजेकर मेडिकल कॉलेजमध्ये जे माझ्या कलिगसोबत घडलं आहे ते अत्यंत दुर्दैवी आहे, अत्यंत ट्रॅजिक आहे. आम्ही आज सगळेजण याच्यासाठी इथे जमलो आहोत, 2 दिवसापासून जमत आहोत की जो पण ज्यांनी पण हे कार्य केलं आहे त्याला कठोर शिक्षा व्हावी, त्याच्या अगेन्स्ट जे पण पुरावे आहेत ते गोळा व्हावे. आणि आम्हालासुद्धा इथे जी आम्ही नाईट ड्युटी करतो, वॉर्ड कॉल्स करतो, यावेळी पूर्ण करताना पूर्ण सिक्युरिटी हवी. प्रत्येक वॉर्डमध्ये एक फिमेल गार्ड, एक मेल गार्ड, हॉस्टेल सेफ हवे. वॉर्डच्या बाजूला जी फिमेल साईड रूम आहे ती एकदम सेफ असावी. आणि आमच्या ज्या पण मागण्या आहेत त्याच्यात CCTV कॅमेरे, जे 110 CCTV कॅमेरे आमच्याकडे कमी दाखवले गेले आहेत. मागच्या महिन्यात जी काउन्सिल भरली त्याच्यामध्ये असं माहिती पडलं की 110 गार्ड्स आणि कॅमेरे काही वर्किंग नाही, ते सगळे वर्किंग करून आम्हाला सेफ एन्व्हायरमेंटमध्ये काम करायचं, हीच आमची मागणी आहे.
आमचं काल सकाळी 9 वाजेपासून आंदोलन सुरू आहे. जर कोलकाता इथे 9 ऑगस्टला जी घटना घडलेली आहे त्याच्या निषेधार्थ पूर्ण देशव्यापी आंदोलन चालू आहे. तर त्या आंदोलनाचा भाग म्हणून आम्ही 2 दिवसापासून संपामध्ये सहभागी आहोत. तर आज संपाचा दुसरा दिवस आहे. आमची एक प्रमुख मागणी होती की जी घटना घडलेली आहे त्याची CBI मार्फत चौकशी करण्यात यावी. तर याची CBI मार्फत चौकशी सुरू झालेली आहे. पण अजूनही आमच्या बऱ्याचशा मागण्या आहेत. त्यातली दुसरी एक प्रमुख मागणी आहे की central healthcare protection act, ज्याच्याबद्दल अजून सरकारने कुठलंही आम्हाला आश्वासन दिलं नाही आहे की ॲक्टला मंजुरी मिळेल, मंजुरी कधी मिळेल याचं आम्हाला लिखित आश्वासन पाहिजे. याचं आम्हाला अजून सरकारकडून कुठलंही असं लिखित असं स्वरूपात मिळालेलं नाही आहे. त्याचबरोबर आणखी अशा मागण्या आहेत आमच्या की जे डॉक्टर्स रात्री वॉर्डमध्ये ड्युटीवर असतात त्यांना सुरक्षित अशी साईड रूम, रात्री झोपण्यासाठी एक रूमची आवश्यकता असते. ती रूम अजूनही बऱ्याचशा हॉस्पिटलमध्ये नाही आहे, म्हणजे बऱ्याचशा म्हणजे ऑलमोस्ट सगळ्याच हॉस्पिटलमध्ये नाही आहे. तर तशा प्रकारच्या रूम, डॉक्टर्स रूम या लवकरात लवकर तयार करण्यात याव्या. एक फिमेल डॉक्टरसाठी, मेल डॉक्टरसाठी अशा 2 वेगवेगळ्या रूम अशा डॉक्टरांसाठी सुरक्षित अशा रूम तयार करण्यात याव्या, अशी एक मागणी आहे. त्यानंतर दुसऱ्या मागण्या आहेत की हॉस्टेल, सध्या जर पाहिलं तर हॉस्टेलची संख्या खूप जास्त म्हणजे खूप कमी प्रमाणात आहे. एका हॉस्टेलमध्ये 2-2, 3-3 निवासी डॉक्टर राहत आहेत.
तर डॉक्टरांसाठी पुरेशा प्रमाणात हॉस्टेल उपलब्ध करून द्यावेत ही एक आणखी प्रामुख्याने आमची मागणी आहे. त्याचबरोबर बऱ्याचशा ठिकाणी सिक्युरिटी गार्ड जे आहेत त्यांची मोठ्या प्रमाणावर कमतरता आहे. जर घाटी हॉस्पिटलमध्येच जर पाहिलं तर सिक्युरिटी ऑडिटमध्ये जवळपास 110 सिक्युरिटी गार्डची कमतरता आहे. तर ही वाढीव सिक्युरिटी आम्हाला लवकरात लवकर मिळवण्यात यावी अशी एक आमची प्रामुख्याने मागणी आहे.
बरं, तुमच्या संपामुळे रुग्णसेवेवरती परिणाम होईल.
नक्कीच रुग्णसेवेवर मोठ्या प्रमाणावर परिणाम होत आहे. OPD झालं, त्यानंतर इलेक्टिव्ह ज्या OTs आहेत, ज्या इलेक्टिव्ह बाकीच्या ज्या सर्व गोष्टी आहेत त्या सगळ्या बंद आहेत, त्याच्यामुळे नक्कीच रुग्णसेवेवर परिणाम होत आहे. तरी आम्ही ज्या इमर्जन्सी सर्व्हिसेस आहेत त्या चालू ठेवलेल्या आहेत, त्यामुळे जे इमर्जन्सी रुग्ण आहेत त्यांना तरी आम्ही सध्या सेवा देत आहोत.